खूप स्वागत आहे. तर बघा, इथे थोडा इथे नेटवर्कचा इश्यू असल्यामुळे माझा थोडा व्हिडिओ लेट येत आहे. तर मी 6 वाजता हा लाईव्ह व्हिडिओ घेऊन येणार होते. तर बघा, मी इथे बघा, मी कालच्या लाईव्ह कालच्या इथे एका परवाच्या दिवशी मी जो लाईव्ह व्हिडिओ घेतलेला होता, इथे मी तुम्हाला ते जे शिवण क्लासचे क्लास चालू करणार असं सांगितलेलं होतं. पण इथे बघा, इथे जो लाईव्ह व्हिडिओ मी घेत आहे, तर लाईव्ह व्हिडिओमध्ये जर माझा फेस जर दिसायचा असेल तर जे ती कटिंग आहे ती माझी कटिंग मला दाखवता येत नाही. तर मी इथे काय करणार आहे, जे मी जी कटिंगची व्हिडिओ आहे ती मी माझ्या चॅनलवर लॉंग व्हिडिओमध्ये अपलोड करणार आहे. तर बघा, मी कालच्याच एक व्हिडिओ मी इथे पेपर कटिंग केलेली होती. या पेपर कटिंगचा व्हिडिओ मी माझ्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. तर तुम्हाला हे जी पेपर कटिंग आहे ही साध्या ब्लाऊजची पेपर कटिंग होती आणि या साध्या ब्लाऊजची पेपर कटिंगचा मी व्हिडिओ माझ्या चॅनलवर केला. तर तुम्ही जर तुम्हाला जर असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि माझ्या चॅनलवर जाऊन तो व्हिडिओ बघू शकता. तर इथे बघा, आज मी तुम्हाला जुन्या साडीपासूनचे डिझायनर ते ड्रेस शिवलेले आहे, फ्रॉक वगैरे सर्व शिवलेले आहे. ते तो इथे हे व्हिडिओ आज शेअर ते सांगणार आहे. तर बघा, इथे ही जी साडी आहे तर ही साडी इथे बघा, ही एक साडी कॉटनची साडी होती आणि ही येलो कलरची साडी होती. तर इथे बघा, मी इथे आमच्या येलो कलरच्या साडीचा ही पूर्ण साडीचा मी सुंदर असा इथे लॉंग फ्रॉक शिवलेला आहे. आणि इथे बघा, इथे जे ही जी साडी आहे तर ही साडी मी पूर्ण 5 म्हणजे 5.5 मीटर साडी आहे, पूर्ण 5.5 मीटरच्या साडीचा हा लॉंग फ्रॉक इथे शिवलेला आहे. तर इथे बघा, ही जी साडी आहे तर ही जे जो लॉंग फ्रॉक आहे तर बघा, इथे अशा प्रकारे पूर्ण इथे आलेला आहे. आणि इथे हा जो लॉंग फ्रॉक आहे हा मी माझ्या मुलीसाठी इथे शिवलेला आहे आणि कस्टमरला सुद्धा मी अशा प्रकारचे लॉंग फ्रॉक शिवून दिलेले आहे. आणि ह्या वन पीस सारखाच हा लॉंग फ्रॉक इथे आहे. तर बघा, इथे मी समोरच्या सर्व छान इथे म्हणजे बटन्स लावलेले आहे आणि इथे कपसुद्धा अटॅच केलेले आहे. त्यानंतर मी इथे असं म्हणजे साडीचे म्हणजे घडी आहे त्या घडीची इथे कमरपट्टी बनवलेली आहे. तर इथे अशा प्रकारे.